काय सोंग घेतलंय? मी दाढी लावायचं, हे हुडी घालून यायची.
हे तर काहीच नाही, आम्ही सोंग घेऊन दिल्लीपर्यंत गेलो आणि तिथे जाऊन हुकुमशहाला भेटलो.
अरे आम्ही पण शेती करतो, आम्ही पण शेतकरी आहे. पण आम्ही एसटीने बैलगाडीतून फिरत नाही, हेलिकॉप्टरने फिरतोय, हेलिकॉप्टरने.
हो, भंगार झाल्या त्या एसट्या आणि यांना लाजा बी नाही वाटत, त्याच्यावर फोटो टाकतात असं असं.
एक काम करा, आपल्याला काय हो हो म्हणायचं, निघून जायचं.
हळू बोला, माईक चालू आहे.
काय लावले 33%, 33%? मी काय एकटा खातो का? जे खातो ते तुम्हाला पण देतो ना 11-11%. 1,500 रुपये दर महिन्याला, फक्त त्या बदल्यात मतांचा आशीर्वाद द्या.
आणि मतं नाही दिली तर?
पैसे परत घेणार. 80 करोड लोगों को हम मोफत का धान्य देते हैं, मोफत का धान्य. याची लाज पण वाटत नाही, वर छातीकडून सांगतो आम्ही.
बदलापूर मधल्या फरार आरोपींना कधी पकडणार ते सांगा.
तू तर असं बोलतोय जसं काय तुझ्यावरच रेप झालाय.
आम्ही बाईंवर अत्याचार झालेला शांत असू, पण गायीवर अत्याचार झालेले आम्ही पेटून उठू.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या मंचावर तुफान कॉमेडी नाटक पार पडलं. या नाटकात शिंदे, फडणवीस आणि Ajit Pawar यांची पार लायकीच काढली. मिमिक्री करत शिंदे, फडणवीस, Ajit Pawar यांच्यासारखा पेहराव घालून स्वतःच आपण किती क्रूर आहोत, महाराष्ट्राचं किती वाटोळं केलं याची स्वतः हे आपली लायकी काढत होते. हे नाटक बघून स्टेजवर असलेले जयंत पाटील, निलेश लंके यांना हसू आवरत नव्हते. तसेच सभेला आलेली जनता हे नाटक बघून लोटपोट हसत होती. पाहूया ते संपूर्ण कॉमेडी नाटक.
मुजरा महाराज.
ए काय मुजरा महाराज, हा?
हळू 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 हळू, घाबरलं नको.
काय का बसा तुम्ही? हे असे चाय बिस्कुट वाले पत्रकार चॅनल तुम्ही कडेवर घेऊन फिरता, लोकांना कळलेले. इकडे महाराज मी आहे, मी मुख्य आहे.
आपण मी उपमुख्य आहे.
हा,
आणि तुम्ही?
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
पण आता कळलं लोकांना आवडते तुम्ही आयुष्यावर उपमुख्य आहे ते.
हा, काय बोलताय काय तुम्ही?
आता तुम्ही अर्धे उपमुख्य आहे.
अरे बाबांनो, भांडू नका. तुमच्या आपसातले वाद हे आपसात ठेवायचे, लोकांसमोर मैत्री असं दाखवा.
मैत्री
ह्यांच्याशी मैत्री, चल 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 इकडे.
नाही, नाही, माझी नाही मैत्री बित्री नाही.
अजिबात नाही.
अरे अरे, असं नसतं.
मग कसं असतं?
मैत्रीचं राजकारणात सोंग घ्यायचं असतं.
अरे सोंग घेण्यात आम्ही पट्टा येते. आम्ही सोंग घेतले रात्री आणि अख्खं सरकार पाडले. काय सोंग घेतले? मी दाढी लावायचं, हे हुडी घालून यायची.
हे तर काहीच नाही, आम्ही सोंग घेऊन दिल्लीपर्यंत गेलो आणि तिथे जाऊन हुकुमशहाला भेटलो. तुम्हाला सांगतो, <laughs> नाही हो, आमचं हे सोंग आमच्या काकांना पण नाही कळलं त्या ठिकाणी.
काय शहाणी गुदगुल्या गेल्या.
दादा, तुम्हाला खरंच असं वाटतं की काकांना तुमचं हे सोंग कळलं नसेल?
अरे सोन्या, काकांना ह्यांचं सोंग कळलं असणार, पण आपल्याला काही कळत नाही असं काकांनी सोंग घेतलं असणार आणि हे सोंग जात आहे पार्टी बाहेर जाऊ दे म्हणून काढलं असणार.
नाही कळलं. काय बोलताय तुम्ही?
बघा मित्र हो, यांच्या काकांची पावर ही अख्ख्या जगाला कळली, पण दुर्दैव त्यांच्या पुतण्याला कळली नाही. आणि म्हणूनच म्हणूनच लोकसभेमध्ये यांची उमेदवारी तुम्हाला नाही फळली.
ए येड्या, लोकसभेला आपला स्ट्राईक रेट चांगला आहे.
हा, असं स्ट्राईक रेट तुम्हाला माहिती आहे, तुमच्या पक्षात जेवढे उमेदवार निवडून आले, अरे त्याच्यापेक्षा अर्धे उमेदवार तुम्ही दुसऱ्याच्या पक्षातून पळवून आणलेले.
हा लय खरं बोलतोय. याच्यावर केस करा, केस करा, याच्यावर केस करा.
हा ना, करा केस, केस करा.
आम्ही काय
तुमच्या पोलिसांना सांगा याच्यावर FIR करायला.
हा हा आमच्या पोलिसांना सांगून तुम्हाला आत टाकू.
आणि नका सांगू तुमच्या पोलिसांचं कौतुक. यांच्या मतदारसंघातले पोलीस चौकीमध्ये पते खेळत बसतात.
हे काय नाही, यांचे पोलीस आमच्या नेत्यांच्या गाड्या धुतात, गाड्या.
यांच्या मतदारसंघातले नेते पोलीस चौकीमध्ये महिलांना मारहाण करतात त्या ठिकाणी.
अरे मारण काहीच नाही, यांचे नेते यांच्या पोलिसांच्या पोलीस स्टेशन मध्ये आमच्या नेत्यावर डायरेक्ट गोळ्या झाडतात.
आमच्या पोलिसांनी बदलापूरच्या त्या आरोपीला एन्काउंटर केला.
बर, आणि बाकी आरोपी जे फरार आहेत त्यांना कधी पकडणार आहे तुमचे पोलीस?
त्या
यांचा पॅटर्नच वेगळा आहे.
नाही नाही, ते आपल्याच माणसांना आम्ही कसे पकडणार?
यांचा पॅटर्नच वेगळा आहे.
हे जे तुमचे धंदे आहे ना ते आता लोकांना कळायला लागले.
हो का?
हो, आणि आता हीच लोक तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी निवडणुकीची वाट पाहत आहे.
ए
हाच स्ट्राईक रेट आहे.
हा स्ट्राईक हा सर्वे आहे ना, हा सर्वे तुझ्याकडे ठेवायचा, चुलीत घालायचा. खऱ्या सर्वे मध्ये असंच दाखवायचं की महायुती आघाडीवर आहे, कळलं?
हा.
आम्ही दाखवू हो, तुम्ही म्हणाल ते करू आम्ही, पण लोकांना खरं वाटलं पाहिजे ना.
हा बरोबर आहे, कारण लोकांना तुमची खरी लायकी कळलेली आहे.
हो,
ओरडते माझ्यावर,
ए, असा ओरडलास ना तर आमच्या पोलिसांना सांगून तुला आत टाकेन.
मालकाला सांगून कामावर काम टाकू.
अरे काढा, मी नाही घाबरत.
हा.
लेकरा बाळावाले ज्यांना कुटुंब असतं ते तुम्हाला घाबरत असतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पत्रकार ज्या दिवशी त्यांचा खरा धर्म पाळतील ना तर तुम्हाला उघडं नागडं केल्याशिवाय राहणार नाही.
अरे बापरे.
अरे काय सांगतोय, उघड्या नागड्याचं सरकार आहे.
काय बोलताय?
अहो खऱ्या पत्रकारांनी आपल्याला कधीच उघड्या नागडे केले, आणि सोन्या तू पण ते करतो. अरे हे आपलं सरकार आहे, आपलं.
असं हे आपलं सरकार आहे.
हा हा,
अरे जरा या भ्रमातून बाहेर पडा आणि या तळागाळातल्या गोरगरिबांना जाऊन विचारा, त्यांना वाटतंय का हे सरकार आपलंय?
चल निघ, लय लय बोला, निघ चल.
हा?
जा बाबा, जा जा.
अरे तू गेल्याशिवाय आपण बाहेर कसं पडणार? हे बघा, तो बोललाय ते बरोबर आहे.
हा बरोबर.
बाहेर पडायचं, लोकांना भेटायचं, ते काय म्हणतात ते बघायचं, तशा जागा वाटून घ्यायच्या.
हा
हा.
ते बघा शेतकरी जोडपं येते, त्यांच्यापासून सुरुवात करूया.
हा.
शाहीर, शेतकऱ्यांना घेऊन या बाहेर.
बाबा, ए अरे ये बाबा काय करतो? ए अरे गप,
काय जीव देतो रे तू? जीव देशील इथे आम्ही मरू.
आम्ही इलेक्शन हारू.
मग आणि हळू बोला, मोठ्याने एवढं खरं बोलायचं नसतं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं.
हो, इलेक्शन हारू ना आम्ही. का हो?
यांच्या दिल्लीच्या मला काही सांगतात, दोस्ता झूट बोलो, बार बार झूट बोलो, हजार बार झूट बोलो.
तुम्हाला तर चांगलं येतं तसं बोलता.
तसं बोले ऐका. ए सोन्या, अरे कशाला जीव देतो तू? राजा आहे राजा. अरे मी फक्त नावाचा राजा आहे, खरा राजा तू आहेस.
तू मतदार राजा आहेस.
तू बळीराजा आहे.
हा
गप्प बसा. राजा राजा म्हणून फार बाजा वाजवला तुम्ही आमचा.
शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही.
करणार, त्यासाठी सरकार आपल्या दारी आले, सरकार आपल्या दारी आलंय.
हा, सरकार दारी आलाय, पण नक्की सरकार कुणाचं हाय?
हो, कोणाचं म्हणजे आमचं सरकार आहे.
आमचं सरकार आहे.
नाही नाही, आमचं सरकार आहे.
आमचं सरकार आहे, मी उपमुख्य आहे.
नाही हे बघ, मी मुख्य आहे.
आणि हे
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
बरं झालं तुम्ही आलात, चपल्यानेच मारते आता.
का का नाही, मग माझं नाही, यांचं सरकार आहे.
नाही नाही, माझं मी तर नवीन आहे, ह्यांचंच आहे बाबा.
नाही नाही, माझं नाही, यांचं आहे.
गप्प बसा.
या दोघांचं सरकार आहे.
आम्हाला माहिती आहे कुणाचं सरकार आहे ते.
हा, मग बोला काय पाहिजे तुम्हाला?
लग्न करून द्या.
लग्न करून देऊ.
हा
मग यांचं काय लोणचं घालणार?
हो.
अरे बाबा, हे असताना कशाला तुला दुसरी बायको पाहिजे रे?
अरे बाबानो, ते त्याच्या लग्नाचं नाही बोलत आहे,
मग
मग
तो त्याच्या मुलाच्या लग्नाचं बोलतोय.
का
तो शेतकरी आहे ना, करिअर नाही बिचारायला, कोणी मुलगीच देत नाही.
का
असं लोकांना वाटतं?
वाटत?
कारण तुम्ही पारंपरिक शेती करता, जुन्या पद्धतीने नांगर जाता, एसटीतून फिरता. अरे आम्ही पण शेती करतो, आम्ही पण शेतकरी आहे, पण आम्ही एसटीने बैलगाडीतून फिरत नाही, हेलिकॉप्टरने फिरतोय.
हो,
हेलिकॉप्टरने करून असं शेतामध्ये हेलिपॅड बांधलेलं असतं, तिथे हेलिपॅड आमचं उतरतं, तिथून उतरतो आणि ॲटोमॅटिक गाडीत बसतो आम्ही. <laughs> काय शेती पिकले, काय कापूस पिकलाय, काय ऊस पिकलाय, काय कांदा पिकलाय, अशी कॉर्पोरेट शेती करा, कळला?
हा, आणि पांढरे कपडे घालायचे, बांधावर उभं राहायचं, कुदळ फावडा हातात घ्यायचं आणि फोटो काढायचे आणि सोशल मीडियावर टाकायचे.
हा. आणि वर टॅग लाईन टाकायची, हे शेतकऱ्याचं सरकार आहे.
खाली कमेंट बी वाचत जा. नको नको त्या शिव्या घालतात लोक त्या ठिकाणी.
<laughs> अरे आपलं कर्तृत्व तसं आहे ना, उगाच नाही लोक शिव्या घालत.
अहो हे तर काय नाही, मला तर केवढ्या शिव्या घालतात त्या ठिकाणी.
पण तुमच्यापेक्षा जास्त शिव्या मला घालतात.
नाही, मला जास्त घाल.
हो हो, अहो मला तर सवयच झाली आहे.
नाही नाही, <laughs>
गप बसा. तुम्ही शेतकऱ्यांना काय देतात ते सांगा आधी.
काय देता म्हणजे वर्षाअखेरी 6,000 रुपये तुझ्या खात्यात जमावतात ना.
जमा होतात ना, 6,000 जमा होतात, पण पीक विम्याचे 18,000 परत घेऊन जातात, त्याचं काय?
आणि त्यातलं उरलेलं 12,000 रुपये कुठे जातात?
कुठं म्हणजे यांना विचार, 4 1 4, 4 2 8, 4 3 12.
हा,
हो, वाटा समांतर असतो.
मापात पाप नाही करत आम्ही.
हो, खतावर जीएसटी, कृषी अवजारावर पण जीएसटी लावू नये.
एवढी जीएसटी घेता त्याबद्दल एक एसटी धड देता का?
अहो भंगार झाल्या त्या एसट्या, आणि ह्यांना लाजा बी नाही वाटत, त्याच्यावर फोटो टाकतात असं असं.
काय बोलताय?
मागच्या भाषणात असंच बोललो होतो.
मागच्या वेळी आमच्या विरोधात होता, आज आमच्या बरोबर आहे तुम्ही.
नाही लक्षात राहत माझ्या.
भंजाळले ते भंजाळले. दमला असाल तुम्ही तर एक काम करा, आम्हाला परत निवडून द्या, आम्ही तुमच्यासाठी नवीन योजना आणू.
आम्हाला तुमच्या नवीन योजना नको.
बरं झालं नाही
आणि तुमचं सरकार पण नको.
हे तर अजून बरं.
काय बोलतोय?
मग कोणा सरकार पाहिजे तुला?
या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे.
शेतकरी गेले म्हणजे महाराष्ट्र गेला आजचा. झाले शेतकरी शाणे झाले.
आता काय करायचं?
हा, तुम्ही काळजी करू नका. आपण आता तरुणांना वेड बनवायचं.
काय येड्या डोक्याचा माणूस आहे बघा, आयडिया डोक्याचं काय एक एक आयडिया करा तुम्ही. बरोबर आहे, तरुणांना येड्या केली की महाराष्ट्र आपला. शाहीर तरुणांना घेऊन ये बाहेर.
हमारी मांगे पुरी करो, पुरी करो.
अरे झारा आणि कढई घेऊन या.
कशाला?
ते म्हणतात पुरी करा.
अहो, पुरी करा म्हणजे मांगे पुरी करा.
अरे देवा, मागण्या मागणार आहे.
मग?
एक काम करा, आपल्याला काय हो हो म्हणायचं, निघून जायचं.
हळू बोला, माईक चालू आहे.
तुम्हाला सगळं काही देणार, तुम्हाला बिजी करणार. ए त्रिशूळ मागवा, त्रिशूळ, तलवार मागवा, यांच्या हातात द्या, झेंडे घ्या, उपरणी घाला, मिरवणूक काढायची आणि प्रार्थना स्थळ दिसलं दिसलं गेलं का धिंगाणा सुरू करायचा. कळलं?
गप्पा बसा, त्यापेक्षा हाताला कामं द्या, नोकऱ्या द्या.
तुमचं राज्य आल्यापासून ज्या भरत्या झाल्या ना त्या भरत्या करून घ्या.
सचिवालयात भरती करा.
अहो तुमच्या मालकांना बांधले ना शौचालय, ह्याला भरती करा तिकडं.
सचिवालय वेगळं, शौचालय वेगळे.
असं एका लक्षात नाही राहत माझ्या.
ठेवा मग लक्षात.
तेच तेच यांनी दिवाळीला पहाटे पहाटे लावणी नाचवली होती, विचारा गौतमीला.
हा
गौतमी पाटील आलं का काय?
हो, या या गौतमीला.
हा, अहो तुम्हाला माहित नाही, लक्षात घ्या, तरुणांना नाच गाण्यात लावण्या बिवण्यामध्ये गुंगवलं की तरुण गुंगवून जातात. मग त्यांना नोकरी सुचत नाही, भरती सुचत नाही, शिक्षण सुचत नाही. कळलं? हा, मागण्या बिगण्या काय सुचत नाही, रंगून जायचं तसं करायचं. हा.
हो, अहो काम धंदे द्या.
अरे काय नाही जायचे, एवढी वर्ष मागता काय दिलं का आम्ही?
नाही.
उगाच पब्लिक बोर होतं ना. त्या बघा, जे काय करायचं इव्हेंट झाला पाहिजे. हे इव्हेंट वाला सरकार आहे. गावागावातून पंढरपूर पर्यंत समृद्धी हायवे बांधून टाकू.
काय काय करताय काय?
हायवे बांधायचं कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो कॉन्ट्रॅक्टरला.
लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे ना.
तर लाडक्या कॉन्ट्रॅक्टला सांगा जरा आपलं 33%.
काय लावले 33%? 33% मी काय एकटा खातो का? जे खातो ते तुम्हाला पण देतो ना 11-11%.
तसं नाहीये, आपण पण ज्याला त्याला देतो म्हणून जो तो आपल्याकडे येतो.
हा, पण आम्ही तसं नाहीये, आम्ही त्याला धमकावतो म्हणून तो आपल्याकडे येतो.
हा बरोबर, हे असं वरवरचं कमिशन खाता ना म्हणून तुम्ही बांधलेल्या रस्त्यांना भेगा पडतात.
मग त्याला कैला जीवन लाव.
काय बोलताय?
अहो रस्त्यांना भेगा, रस्त्यांना.
रस्त्याला भेगा.
हे तुम्ही भ्रष्टाचार करताना म्हणून तुम्ही बांधलेल्या बोगद्यामध्ये पाणी साचतं.
म्हणून तुम्ही बांधलेले पूल पडतात.
आणि म्हणून तुम्ही बांधलेल्या विमानतळांची छत कोसळतात.
लाखो करोडो रुपये खर्च करून तुम्ही ते संसद भवन बांधलं, ते पावसात गळतं.
खाली बादल्या लावतो ना. काय सांगतो मोठा संसद भवनाचं. अरे काल परवा पुण्याच्या रस्त्यात नगरपालिकेचा अख्खा ट्रक गेला आतमध्ये. मग कोणाला नेहरूंना पण जमलं नव्हतं. त्यांना देशाचा स्वर्ग करायचा होता, आम्ही नरक करून दाखवला की नाही. आता तुम्हा सगळ्यांना आम्ही पाताळात घेऊन जाणार आहे.
अरे यांना लाजा पण वाटत नाही.
नाहीच वाटणार. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तरी यांना काही वाटलं नाही.
हे बघ, तो वाऱ्याच्या वेगाने पडलाय.
मी माफी मागतो, मी माफी मागतो.
काय लगेच माफी मागताय?
तुमचं तुम्ही बघून घ्या.
हे बघा, आम्ही पण माफी मागतो, माफी मागा.
नाही नाही, मी नाही माफी मागणार.
हा, यांच्या दिल्लीच्या मालकांनी माफी मागली, त्या समाधान मानून घ्या.
तुमच्या दिल्लीच्या मालकांनी काय तोंड वर करून माफी मागितली, अख्ख्या जगाने बघितलंय.
आमच्या दिल्लीच्या मालकाने मित्र
माफी मागितली ना, त्या समाधान मानायचं, कळलं? आणि उगा या मुद्द्याचं राजकारण करू नका आता.
हे सगळं बोलण्यापेक्षा महाराजांचा पुतळा बांधताना कोणाला किती चारलं, स्वतः किती खाल्लं ते सांगा.
ते नाही सांगणार ते, कारण ते जनतेला कळेल ना. अहो, आम्ही महाराजांचे मावळे आहोत, महाराजांचा पुतळा पडला म्हणून आम्ही साधं बोलायला गेलो तर लगेच हे म्हणतात की राजकारण करू नका. इतके वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचं काय केलं?
राजकारण.
काय बोलताय तुम्ही?
मग बसा, तुम्ही इतकी वर्ष राज मंदिराचं राजकारण केलं, लोकांना कळले. काहीतरी दुसरा उपाय काढायला लागेल. हा, एक थांबा जरा, मी बघतो, ब्रह्मास्त्र काढतो. ओ बाई, पुढे या, या पुढे या, या पुढे या पुढे या पुढे या पुढे या. या बघा ताई, आम्ही तुम्हाला दर महिन्याला 1,500 रुपये देणार.
का?
का म्हणजे लाडकी बहीण आहे आपली, लाडकी बहीण.
हो, मग आमचं काय?
तुम्हाला 8,000 रुपये देणार.
का?
तू आमचा लाडका भाऊ आहे.
काय? अहो, नवरा बायकोला बहीण भाऊ म्हणून टाकलं तुम्ही.
यायला लक्षातच आलं नाही बहीण भाऊ बनतील ते. ए, चल मागे चल, आला लगेच पुढे. तुम्हाला 1,500 रुपये देणार, 1,500 रुपये दर महिन्याला, फक्त त्या बदल्यात मतांचा आशीर्वाद द्या.
आणि मतं नाही दिली तर?
पैसे परत घेणार.
हो, काय बोलताय तुम्ही?
तुमचे नेते बोलते त्यांना आवरा, पण तुम्ही काळजी करू नका. जोपर्यंत हे तीन तुमचे भाऊ त्रिदेव त्रिमूर्ती आहे तोपर्यंत तुम्हाला 1,500 रुपये दर महिना मिळणार.
हो, तुम्हाला पिठाचा भाव माहितीये? मिठाचा भाव माहितीये?
गोड तेलाचा भाव माहिती आहे?
माहिती आहे गोडा तेलाचा भाव. ए, परवापासून 40 रुपये वाढले ना.
नाही, ते आम्हीच वाढवलेत, कारण 1,500 द्यायचेत ना.
खोबऱ्याचे पण 50 रुपये वाढले. हळूहळू एक एक पैसे वाढतील, ते आले की त्यातून तुम्हाला 1,500-1,500 रुपये देणार. तुमचेच घेणार, तुम्हाला देणार, पण 1,500 देणार.
तुमच्या ह्या 1,500त महिन्याभराचं रेशनिंग तरी येतं का हो? माणसांनी खायचं काय?
फुकटचं धान्य यांचे नेते देतात ना, दिल्लीचे मालक. मित्रों, 80 करोड लोगों को हम मोफत का धान्य देते हैं, मोफत का धान्य. याची लाज पण वाटत नाही, वर छातीकडून सांगतो आम्ही, पण 1,500 रुपये मिळणार.
त्यापेक्षा आम्ही तुम्हाला 2,000 रुपये देतो, त्या बदल्यात आम्हा बहिणींना संरक्षण द्या, मान सन्मान द्या, न्याय द्या.
उदगीरमध्ये 9 वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा.
लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या त्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा.
त्याच लातूर मधल्या शाळेतील 5वीच्या विद्यार्थ्याला फासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा.
अहो, माजलगाव मध्ये 7वीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्या माणसाला कधी अटक करणार ते सांगा.
वसईमध्ये भर दिवसा 28 वार करून त्या बहिणीला ठार मारलं, तिला काय न्याय दिला ते सांगा.
उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
वरळीमध्ये महागड्या गाडीने फरफडत नेलेल्या त्या नाखवाताईच्या गुन्हेगाराला काय शिक्षा दिली ते सांगा.
कराड मधल्या अनाथ आश्रमाच्या नावाखाली भरडलेल्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
कोल्हापूरमध्ये पुतणीवरच अत्याचार करणारा त्या नराधम काकाला अजून अटक का केली नाही ते सांगा.
बदलापूर मधल्या फरार आरोपींना कधी पकडणार ते सांगा.
तू तर असं बोलतोय सगळ्या तुझ्यावरच रेप झालाय.
अहो, आता ह्याच तोंडाने लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण तुम्हीच बोलत होतात ना, आणि ह्याच तोंडाने इतकं घाणेरडं बोलता, ह्याची तुम्हाला शरम नाही वाटत? बोलणाऱ्याला पण पाठीशी घालता. अहो, ऐकणाऱ्याला लाज वाटेल, तुम्हाला लाज नाही वाटत? तुमचं रक्त नाही खवळत? एवढं सगळं घडून, एवढं सगळं होऊन तुम्ही शांत कसे बसू शकता?
हे बघा, आम्ही बाईंवर अत्याचार झालेला शांत असू, पण गायीवर अत्याचार झालेले आम्ही पेटून उठू.
बसा की गप खाली.
बघितला आया बहिणींनो, आपल्या आबरूचं राजकारण करणाऱ्या ह्या अट्टल राजकारण्यांना राजकारणातून कायमचा हद्दपार करूया
आणि आया बहिणींचं सरकार आणूया,
तरुणांचं सरकार आणूया,
शेतकऱ्यांचं सरकार आणूया,
हरी हरी वारकऱ्यांचं सरकार आणूया,
शिवस्वराज्य आणूया.
काय बोलताय?
आता ते आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला कळलं का? महाराष्ट्र गेला आपल्या हातून, आता काय करणार?
आमचे मोठे मालक म्हणतात ना, मित्रो अच्छे दिन.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.